नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहा, प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करण्याबाबत, म्हणजे शिक्षक होण्यासाठी काय काय पात्रता आवश्यक आहे, ती शैक्षणिक असो की व्यावसायिक असो, इथे आपल्याला पाहायचं आहे. पहा, परिपत्रक GR 25 February 2019 आहे. सविस्तर येथे तुम्हाला पहा, परिशिष्ट अध्यापनाचे विषय आता पहिली ते पाचवी या वर्गासाठी शिक्षकांची शैक्षणिक व्यावसायिक अर्हता इथे दिली आहे. इयत्ता पहिली ते पाचवी वर्गासाठीचे. ठीक आहे. पहा, काय पात्रता आहे? 1 नंबरला मान्यताप्राप्त मंडळाची किमान 50% गुणासह उच्च माध्यमिक किंवा समकक्ष, म्हणजे 12वी किंवा त्याच्या समकक्ष परीक्षा उत्तीर्ण आणि मान्यताप्राप्त संस्थेची 2 वर्षाची प्राथमिक शिक्षणशास्त्र पदविका परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. मग त्यास कोणते नाव असेल, D.Ed असेल, DL.Ed असेल किंवा DTEd असेल. ठीक आहे. त्यानंतर पहा, दुसरी पात्रता आहे मान्यताप्राप्त किंवा, ठीक आहे, हे असेल तर चालेल, किंवा मान्यताप्राप्त मंडळाची किमान 50% गुणासह उच्च माध्यमिक किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण आणि 4 वर्षाची प्राथमिक शिक्षणातील परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे. त्यानंतर पहा, मान्यताप्राप्त मंडळाची किमान 50% गुणासह उच्च माध्यमिक म्हणजे 12वी किंवा त्याच्या समकक्ष परीक्षा उत्तीर्ण आणि 2 वर्षाचा प्राथमिक शिक्षणशास्त्र पदविका म्हणजे डिप्लोमा परीक्षा विशेष शिक्षण म्हणजे स्पेशल एज्युकेशन राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यप्राप्त संस्थेतून उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्यानंतर राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद 2002च्या तरतुदीनुसार मान्यताप्राप्त मंडळाची किमान 45% गुणासह उच्च माध्यमिक किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण आणि मान्यताप्राप्त संस्थेची प्राथमिक शिक्षणशास्त्र 2 वर्ष पदविका परीक्षा उत्तीर्ण, त्यास कोणतेही नाव असो. पहिले DTEd दिलं आहे, D.Ed असेल किंवा DL.Ed आहे. ठीक आहे. त्यानंतर पहा, पुढील पात्रता किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, ठीक आहे, किमान 50% गुणासह उत्तीर्ण आणि राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद B.Ed परीक्षा उत्तीर्ण आवश्यक किंवा 1 ते 5 साठी झालं. त्यांना पहा, 6वी ते 8वीच्या वर्गा अध्यापनासाठी शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता. विषय पहा, तुम्हाला इंग्रजी, मराठी, हिंदी, उर्दू, कन्नड, सिंधी, तेलुगू, गुजरात, तमिळ, मल्याळम, बंगाली, पंजाब, संस्कृत. ओके.
मान्यताप्राप्त विद्यापीठाची संबंधित विषयातील पदवी परीक्षा किंवा सामान्य पदवी परीक्षा अंतिम वर्षात संबंधित विषयासह किमान 50% गुणासह उत्तीर्ण. पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची संबंधित विषयातील पदवी पाहिजे किंवा सामान्य पदवी परीक्षा अंतिम वर्षात संबंधित विषयासह 50% गुणासह परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. आणि मान्यताप्राप्त संस्थेची 2 वर्षे प्राथमिक शिक्षणशास्त्र पदविका, त्यास कोणतेही नाव असो उत्तीर्ण किंवा शिक्षणशास्त्र पदवी असेल तरी चालेल, म्हणजेच B.Ed असेल तरी चालेल किंवा शिक्षणशास्त्र पदवी B.Ed special education झालेलं असेल तरी इथे चालू शकते. 2 नंबरची पात्रता पहा, राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद 2002च्या तरतुदीनुसार मान्यताप्राप्त विद्यापीठाची संबंधित विषयातील किमान 45% गुणासह पदवी आणि पदवी उत्तीर्ण पाहिजे आणि मान्यताप्राप्त शिक्षणशास्त्र विषयाची 1 वर्षाचा B.Ed डिग्री होती ती उत्तीर्ण येथे आवश्यक आहे. त्यानंतर मान्यताप्राप्त मंडळाची 50% गुणासह उच्च माध्यमिक किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण आणि संबंधित विषयातील 4 वर्षाची प्राथमिक शिक्षणशास्त्र पदवी परीक्षा म्हणजे B.El.Ed उत्तीर्ण किंवा 4 वर्षाची B.Ed किंवा समकक्ष परीक्षा राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून उत्तीर्ण होणे इथे आवश्यक आहे. त्यानंतर पर्शियन पहा, सेम काही आहे, पदवी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे आणि विषयासह अंतिम वर्षासंबंधित विषयासह किंवा आलिम किमान 50% गुणासह उत्तीर्ण आणि 2 वर्षे प्राथमिक शिक्षण पदविका इथे तुम्हाला आवश्यक आहे, त्या उत्तीर्ण किंवा शिक्षणशास्त्र पदवी असेल तरी चालू शकते. पर्शियनसाठी आहे, अरेबिकसाठी सेम आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करून इथे पाहू शकता काय काय पात्रता आहे. हा गणित विषयच पहा, आता मान्यताप्राप्त विद्यापीठाची गणित किंवा संख्याशास्त्र विषयातील पदवी परीक्षा किंवा सामान्य पदवी अंतिम वर्ष संबंधित विषयासह किमान 50% गुणांसह तुम्हाला इथे उत्तीर्ण. एक तर मान्यता विद्यापीठ स्पेशल मॅथ सब्जेक्ट येतो किंवा स्टॅट येतोय, पदवी पाहिजे किंवा सामान्य पदवी परीक्षेत अंतिम वर्ष संबंधित विषय म्हणजे जो काही विषय घेतला आहे तुम्ही गणित त्या विषयासह 50% गुणांसह इथं उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. 2 वर्षाचे प्राथमिक शिक्षणशास्त्र पदविका परीक्षा त्यास कोणतेही नाव दिले असो उत्तीर्ण पाहिजे आणि शिक्षणशास्त्र पदवी म्हणजेच B.Ed किंवा शिक्षणशास्त्र पदवी B.Ed special education राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून तुम्ही इथे उत्तीर्ण आवश्यक आहे. म्हणजे इथे तुम्हाला पदवी मॅथ विषयात पाहिजे आणि इथे तुम्हाला B.Ed गरज आहे.
त्यानंतर दुसरी पात्रता पहा, राष्ट्रीय शिक्षण परिषदेच्या 2002च्या तरतुदीनुसार मान्यताप्राप्त विद्यापीठाची, ठीक आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान 45% गुणासह पदवी तुम्हाला इथे आवश्यक आहे आणि मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेची शिक्षण विषयातील 1 वर्षाची पदवी म्हणजेच B.Ed.ची इथे तुम्हाला गरज आहे. त्यानंतर मान्यताप्राप्त विद्यापीठा मंडळाची किमान 50% गुणासह उच्च माध्यमिक किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण आणि संबंधित विषयातील, पहा इथे तुम्ही 12वी पण चालू शकते, पण इथे 4 वर्षाची प्राथमिक शिक्षणशास्त्र पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे किंवा 4 वर्षाची BSc Ed किंवा समकक्ष परीक्षा राष्ट्रीय अध्यापक प्रशिक्षण परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. त्यांना विज्ञान पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स, रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, जीवविज्ञान, लाईफ सायन्सेस, पर्यावरणशास्त्र विषयातील पदवी परीक्षा किंवा सामान्य परीक्षा अंतिम वर्षासंबंधित विषयासह, ठीक आहे, संबंधित विषयासह 50% गुण तुम्हाला इथे आवश्यक आहेत. आणि 2 वर्षाची प्राथमिक शिक्षणशास्त्र पदविका परीक्षा त्यास कोणतेही नाव दिले असो उत्तीर्ण पाहिजे किंवा शिक्षणशास्त्र पदवी B.Ed किंवा इथे पहा प्राथमिक शिक्षण पदविका म्हणजे पहा तुम्हाला इथं D.Ed उत्तीर्ण किंवा B.Ed शिक्षणशास्त्र पदवी B.Ed special education राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यता प्राप्त उत्तीर्ण पाहिजे. 2 नंबरची अट पहा, राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेच्या 2002च्या तरतुदीत मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान 45% गुणासह पदवी परीक्षा उत्तीर्ण आणि मान्यताप्राप्त संस्थेची शिक्षणशास्त्र विषयातील 1 वर्षाची पदवी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला इथे पदवी पाहिजे ती 45% गुणासह आणि शिक्षणशास्त्र विषयातील 1 वर्षाची पदवी B.Ed.ची आवश्यकता आहे. त्यानंतर मान्यताप्राप्त मंडळाची किमान 50% गुणासह उच्च माध्यमिक म्हणजे 12वी किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण होणे इथे आवश्यक आहे आणि संबंधित विषयातील 4 वर्षाची प्राथमिक शिक्षणशास्त्र पदवी म्हणजेच B.El.Ed उत्तीर्ण किंवा 4 वर्षाची BSc Ed किंवा समकक्ष परीक्षा राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून तुम्ही इथे उत्तीर्ण होणे आवश्यक आहे.
त्यानंतर इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र यासाठी सुरुवातीला पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची इतिहास किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र किंवा राज्यशास्त्र, समाजशास्त्र विषयातील पदवी परीक्षा किंवा सामान्य पदवी परीक्षा अंतिम वर्षात संबंधित विषयासह किमान 50% गुणासह उत्तीर्ण आणि 2 वर्षाची प्राथमिक शिक्षणशास्त्र पदविका परीक्षा, त्यास कोणते नाव दिले असो, उत्तीर्ण किंवा शिक्षणशास्त्र पदवी डिप्लोमा इन डिग्री किंवा शिक्षणशास्त्र पदवी B.Ed special education राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून इथून तुम्ही उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी पात्रता पहा, राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषदेच्या 2002च्या तरतुदीनुसार मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान 45% गुणासह पदवी परीक्षा उत्तीर्ण आणि मान्यताप्राप्त संस्थेची शिक्षणशास्त्र विषयातील 1 वर्षाची B.Ed उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. ठीक आहे, म्हणजे पदवी. त्यानंतर मान्यताप्राप्त मंडळाची किमान 50% गुणासह उच्च माध्यमिक किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण आणि संबंधित विषयातील 4 वर्षाची प्राथमिक शिक्षणशास्त्र पदवी परीक्षा B.El.Ed उत्तीर्ण किंवा 4 वर्षाची B.Ed BSc Ed किंवा समकक्ष परीक्षा राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून इथे तुम्ही उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. गणित आणि विज्ञान पहा, मान्यताप्राप्त विद्यार्थी गणित, संख्याशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, जीवविज्ञान म्हणजे लाईफ सायन्सेस, पर्यावरणशास्त्र विषयातील पदवी परीक्षा किंवा सामान्य पदवी परीक्षा अंतिम वर्षात संबंधित विषयासह 50% गुणासह इथं उत्तीर्ण आवश्यक आहे. आणि 2 वर्षे प्राथमिक शिक्षणशास्त्र पदविका त्यास कोणते नाव असो किंवा शिक्षणशास्त्र पदवी म्हणजे B.Ed किंवा शिक्षणशास्त्र पदवी B.Ed special education चालतं आहे, राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून इथून उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्यानंतर राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदे 2002च्या तरतुदीनुसार मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान 45% गुणासह पदवी परीक्षा उत्तीर्ण आणि मान्यताप्राप्त संस्थेची शिक्षणशास्त्र विषयातील 1 वर्षाची पदवी उत्तीर्ण, त्यास कोणतेही नाव असो. त्यानंतर लास्ट, मान्यताप्राप्त मंडळाची किमान 50% गुणासह उच्च माध्यमिक किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण आणि संबंधित विषयातील 4 वर्षाची प्राथमिक शिक्षणशास्त्र पदवी परीक्षा B.El.Ed उत्तीर्ण किंवा 4 वर्षाची BSc Ed किंवा समकक्ष परीक्षा राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यता संस्थेतून उत्तीर्ण होणे आवश्यक आहे.
त्यानंतर पहा, नववी ते दहावीच्या वर्गासाठी शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता. विषय दिलेत पहा, इंग्रजी, मराठी, हिंदी, उर्दू, कन्नड, सिंधी, तेलुगू, गुजराती, तमिळ, मल्याळम, बंगाली, पंजाबी. हे तर तुम्ही विषय समजून घ्या. आणि ते पहा, पात्रता काय आवश्यक आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठ संबंधित विषयातील तुम्हाला पदवी आवश्यक आहे. सर्वप्रथम तुम्हाला इथे डिग्री पाहिजे. त्यानंतर अंतिम वर्षात विषयासह तुम्हाला इथे 50% गुण पाहिजेत आणि त्यासोबत तुम्हाला इथे शिक्षणशास्त्रातली डिग्री पाहिजे, म्हणजे B.Ed.ची आवश्यकता आहे. त्यानंतर राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्य संस्थेची 4 वर्षे संबंधित विषयातील पदवी परीक्षा किंवा B.Ed किंवा इथे त्यांना पण 50% मार्क्स तुम्हाला इथे आवश्यक आहेत. गणित विषयाला पण सेम तशीच आहे, तुम्हाला इथे डिग्री लागेल आणि B.Ed.ची आवश्यकता आहे, 50% तुम्हाला इथे गुण पाहिजेत. ठीक आहे. आणि इथे पण 4 वर्ष पदवी चालेल आणि पण 50% गुणांची इथे अट आहे. विज्ञान विषयाला पण त्याचप्रमाणे तुम्हाला भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र हे असं 50% गुणाचं तुम्हाला इथं पदवीची आवश्यकता आहे आणि त्यासोबत शिक्षणशास्त्र पदवी पण लागेल. इथे पण 4 वर्षाची पदवीची गरज आहे आणि इथे 50% गुणांची आवश्यकता आहे. इतिहास विषय पहा, इतिहासाला सेम आहे, डिग्री या विषय घ्यायचे तुम्ही कोणते विषय आहेत ते, आणि इथं 50% गुणासह तुम्हाला डिग्री पाहिजे आणि त्यासोबत तुम्हाला B.Ed.ची पण आवश्यकता आहे. तुम्ही हे सावकाश इथे तुम्ही आपली पात्रता चेक करा, तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. आपला विषय कोणता, शिक्षक व्हायचं B.Ed 9वी 10वीला शिक्षक होण्यासाठी कोणती पात्रता आवश्यक आहे, इथं सविस्तर दिलेले आहे. आणि 11वी 12वीसाठी पण पात्रता दिलेली इथं संपूर्ण. 11वी 12वीसाठी पदव्युत्तर पदवीची गरज आहे. ठीक आहे, आणि त्यासोबत B.Ed.ची आवश्यकता आहे, म्हणजे PG plus B.Ed. कोणत्या विषयात तुम्ही PG असाल त्या विषयानुसार तुम्हाला इथं शिकवत येते. पहा, त्यानंतर इथे पहा गणित, गणित विषयातील मान्यता गणित विषयातील पदवी. ठीक आहे, आणि तुम्ही त्यासोबत तुम्हाला B.Ed.ची आवश्यकता आहे. पहा, तुम्हाला 11वी 12वीला PG लागते, म्हणजे पदव्युत्तर पदवी लागते आणि त्यासोबत तुम्हाला इथे B.Ed.ची आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे पहा, पदव्युत्तर पदवी 50% गुणासह तुम्हाला इथे 4 वर्ष BSEd course पण आहे. अशा प्रकारे इथं तुम्ही पात्रता पाहून आपण आपले फॉर्म्स इथे अप्लाय करू शकता. अजून काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, CGPA cumulative grade point average. अशा प्रकारे इथं आपण सविस्तर संपूर्ण जे काही ठराविक महत्त्वाची पात्रता होती ती आपण इथे सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. Thank you so much.